श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संकल्प कसा करायचा, संकल्प का करतात, संकल्प म्हणजे काय, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे दृढ निश्चय. आपण बरेच म्हणजे निश्चय करत असतो, आपण संकल्प करत असतो आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये. म्हणजे मला हे करायचं माझा निश्चय आहे, हे कंप्लीट करायचं माझा निश्चय असो, कोणतंही असू द्या, आपण निश्चय हे नेहमी करत असतो, संकल्प हे करत असतो. तसंच देवाची कोणतीही सेवा करताना, कोणत्याही व्रताची सेवा करताना आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. आता जसं आहे बघा, स्वामी समर्थांच्या नऊ गुरुवारचं व्रत व्रत आहे, अकरा गुरुवारचं व्रत आहे, तसेच स्वामी समर्थाच्या पारायणाचं पारायण आहे, तसेच त्यांचं तारक मंत्राचं अनुष्ठान आहे, जपमाळेचं अनुष्ठान आहे. अशी कोणतीही स्वामी समर्थांची सेवा करताना आपल्याला हे संकल्पयुक्त ही आपल्याला सेवा करायची असते. तसेच म्हणजे आपण इतर देवांचाही बघा, आता सोळा सोमवारचं व्रत असतं, वैभव लक्ष्मीचं व्रत असतं, ते सुद्धा आपल्याला संकल्पयुक्त हे करायचं करायचं असतं. तर संकल्प का करायचा असतो? तर संकल्पयुक्त आपण कोणतीही सेवा केली तर ती म्हणजे आप आपलं जे व्रत आहे, आपलं व्रत पूर्ण होताना आपल्या कार्यामध्ये कोणते अडथळे येणार नाहीत. तसेच आपणही मनापासून ती गोष्ट करण्यासाठी तयार असतो, त्यामुळे आपण एक प्रकारे देवांनी बांधलेला असतो, त्यामुळे आपल्याला ते नक्कीच आपल्याला ती सेवा कंपल्सरी करावी लागत असते. आपण संकल्पयुक्त जर सेवा केली देवाची, ती कोणतीही इच्छा असू द्या आपली, ती इच्छा सुद्धा पूर्ण होत असते. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे कोणतेही व्रत करताना. तर पण हा संकल्प एकदाच करायचा असतो, म्हणजे कोणतंही व्रत असू द्या त्याच्या पहिल्या दिवशी हा संकल्प करायचा असतो. म्हणजे रोज रोज किंवा गुरुवार टू गुरुवार, म्हणजे प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा तर असं नाही. तर कोणताही संकल्प असू द्या, त्या व्रताच्या पहिल्याच दिवशी हा संकल्प करायचा असतो. तर बऱ्याच जणांना थोडा प्रश्न पडतो, संकल्प करणे आणि संकल्प सोडणे या वेगवेगळ्या गोष्टी आहेत का? तर अजिबात नाही. संकल्प करणे आणि संकल्प सोडणे या एकच गोष्टी आहेत, फक्त म्हणण्याची पद्धत वेगवेगळी आहे.
तर आता संकल्प कसा करायचा मी बऱ्याच माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच, तरी आपण डिटेल बघणार आहोत संकल्प कसा करायचा याबद्दल. तर संकल्प करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी, तसंच आपल्याला एक ताम्हण लागणार आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल या गोष्टी आपल्याला संकल्प करण्यासाठी लागणार आहेत. आता तुमच्याकडे ज्या प्रकारचे भांडे अवेलेबल आहेत तुमच्या घरी त्याप्रमाणे तुम्ही भांडे घेऊ शकता. तर माझ्याकडे सध्या ज्या प्रकारचे भांडे आहेत ते मी घेते घेतलं आहे इथे. तर आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, जो डावा हात आहे, डावा हाताने आपल्याला या उजव्या हातावर पाणी टाकायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला आचमन हे करायचं आहे. आचमन करताना आपल्याला हे पाणी आपल्याला उजव्या हातावर घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. त्यानंतर ओम नारायणाय नमः, ओम केशवाय नमः. अशा पद्धतीने आपल्याला आचमन हे करायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला फूल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकू हे टाकायचं आहे याच्यामध्ये, आणि याच्यानंतर पाणी यावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि जे आपलं तामण आहे, जी आपली प्लेट आहे ते आपल्या हाताच्या खाली अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर हे संकल्प करण्यासाठी आपल्याला स्वतःचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर आपलं गोत्रही सांगायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे तेही सांगायची आहे. तर मी आता समजा मी माझ्या मला खूप चांगली नोकरी मिळावी यासाठी संकल्प करत आहे, तर आपल्याला अशा पद्धतीने म्हणायचं आहे. मी आहे रीमा तेजस धुमाळ, काश्य गोत्राची एक मी स्वामी सेविका आहे. हे स्वामी समर्था, मी अकरा गुरुवारचं व्रत करत आहे. तर आणि हे व्रत मी मला खूप चांगली नोकरी मिळावी यासाठी करत आहे. तर हे जे व्रत आहे ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घे. मला या व्रतामध्ये कोणतंही विघ्न येऊ देऊ नको आणि माझी ही इच्छा पूर्ण कर आणि माझ्याकडून सर्व सेवा हे करून घे, असं म्हणून आपल्याला हे जे फूल आहे, तांदूळ आहे, पाणी आहे ते आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि जे पाणी असतं तामणातलं, फूल असतं ते आपल्याला झाडाच्या बुडाशीही घालायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प आपल्याला करायचा आहे.
तर तुम्हाला नक्कीच कळालेला असेल आता संकल्प कसा करायचा. परत एकदा सांगते, संकल्प हा व्रत तुम्ही जे कोणतंही व्रत करता त्याच्या फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. परत परत संकल्प करण्याची काहीही गरज नसते. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.